नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नायगाव ग्रामसभेत रोजगार हमी योजनेच्या लाभार्थ्यांवरून मारहाण. कोरेगाव तालुक्यातील नायगाव येथे शुक्रवारी सकाळी झालेल्या ग्रामसभेत रोजगार हमी योजनेच्या लाभार्थ्यांची नावे व मजुरीच्या वाटपाच्या मुद्द्यावरून गोंधळ उडाला. चर्चेच्या दरम्यान अचानक वाद वाढताच एका व्यक्तीला मारहाण करण्यात आली. ग्रामपंचायत सभागृहात सुरू असलेल्या ग्रामसभेत काही लाभार्थ्यांनी रोजगार हमी योजनेत अन्याय झाल्याची तक्रार मांडली. या मुद्द्यावरून बोलाचाली वाढली. त्यामुळे काही काळ ग्रामसभेचे वातावरण तणावपूर्ण झाले. घटनेनंतर ग्रामस्थांनी मध्यस्थी करून परिस्थिती शांत केली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात कोणतीही तक्रार दाखल झालेली नाही. मात्र रोजगार हमी योजनेत पारदर्शकता राखावी व सर्व पात्र लाभार्थ्यांना न्याय मिळावा अशी ग्रामस्थांची मागणी पुढे आली आहे.
आणि काय माहिती का, जसं तुम्ही आता बोलला स्वतः लाभ घ्यायचे
लाभार्थी देऊया, तुला काय बोलायचं तू बोल बाबा, तुला आम्ही विरोध नाही करणार.
माझं क्षेत्र का थांबवलं दोन महिने, ह्याचं उत्तर ग्रामसभा मॅडम तुम्ही द्यावं.
पैसे मिळाले नाही यांना. ए,
नाही भेटले, कोण म्हणतं भेटले?
पैसे आमच्या पातळीवर तुम्हाला मजुरीचे पैसे दिलेले, ते तुमचं कागदाचे पैसे, ते तुमची प्रोसिजर
पंचायत समितीतले पैसे राहिले ते.
त्याचं एकट्याचं राहिले का सगळ्याचं राहिले सांग.
का थांबवलं ह्याचं उत्तर सरपंचांनी द्यावं.
सांग, त्याचं एकट्याचं राहिले का सगळ्याचं राहिले?
दोघांचे मिळाले.
ते गव्हर्नमेंटचं सगळ्यांचं
दोन मिनिटं विषय द्या संपवा.
लाभार्थी आले काय तुझं लाभार्थी आहे बाबा सांग, तुझं लाभार्थीची काय तक्रार आहे सांग.
काय म्हणणं तुमचं आम्हाला कळून दे.
ऐका जरा दोन मिनिटं.
मोकळं केलं जाईल, चला.
बोलू शकत नाही तू, बोलू शकत नाही मला. दोन मिनिटं, दोन मिनिटं, माझा अधिकार आहे, बोलू शकत नाही.